नमस्कार मंडळी, तुम्हाला वाटलं असेल हा असा व्हिडिओ का काढलेला आहे, तर आजचा टॉपिक तोच आहे. माझं सी-सेक्शन झाल्यानंतर मी पोट कसं कमी केलं किंवा पोटावरची चरबी कशी कमी केली. तर त्याआधी नमस्कार मंडळी, मी भाग्यश्री स्वागत करते तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे Mom's kitchen Joy. तुम्ही भरपूर जण मला ओळखता, जवळजवळ सात हजार सबस्क्रायबर आपले झालेले आहेत, त्यासाठी सर्वात आधी thank you. तुम्हाला मी माझं तुमच्यासमोर वजन कमी करून दाखवलेलं आहे आणि अजून कमी जोपर्यंत मला असं वाटत नाही मी फिट अँड फाईन झालेली आहे तोपर्यंत मी तुमच्यासमोर माझी प्रत्येक गोष्ट शेअर करणार आहे. स्किन केअर रुटीन म्हणा किंवा वेट लॉस कसा करते आणि हेल्दी पद्धतीने घरगुती सणसूद पाळून सगळं घरातलं मॅनेज करून अगदी साध्या सोप्या रोज रेसिपी घेऊन शॉर्ट व्हिडिओजमध्ये मी छोट्या छोट्या रेसिपी टाकते, छोट्या छोट्या म्हणजे शॉर्ट व्हिडिओमध्ये रेसिपीज टाकते आणि लॉंग व्हिडिओजमध्ये प्रत्येक गोष्ट मी माझी शेअर करते. जे मला प्रॉब्लेम्स आले वजन कमी करताना किंवा ज्या माझ्याकडून चुका झाल्या त्या चुका होऊ नयेत म्हणून मी लॉंग व्हिडिओमध्ये सगळं तुम्हाला इन डिटेलमध्ये सांगते जे मी अनुभवलेलं आहे. तर नमस्कार, आजचा टॉपिक आहे की सी-सेक्शन नंतर जो मी सुरुवातीला व्हिडिओ दाखवला त्याचा अर्थ की सी-सेक्शन नंतर माझं पोट, आता मी तुम्हाला ओपन <laughs> करून दाखवू शकत नाही, I am not comfortable, but तुम्हाला एक आत्तापर्यंत माझा अंदाज आला असेल, तुम्ही माझे फुल फोटोज पण बघितलेले आहेत किंवा मी फोटो पण एक शेअर करते की माझं पोट जे आहे ते कमी झालेलं आहे सी-सेक्शन नंतर. माझं दोन हजार वीसमध्ये सी-सेक्शन झालेलं आहे, ऑक्टोबर दोन हजार वीस, म्हणजे आज आता ऑक्टोबरच महिना आहे, तर दोन हजार वीस दोन हजार पंचवीस पाच वर्ष कंप्लीट झालेले आहेत. तर सुरुवातीला सी-सेक्शन झाल्यानंतर सहा महिने, कारण सी-सेक्शन ही मेजर सर्जरी आहे तुम्हाला माहिती आहे, सहा महिने आपल्याला मुलाच्या वजना एवढंच वजन उचलायचं असतं, कोणता व्यायाम करायला परमिशन नसते, कोणती जड वस्तू उचलायला परमिशन नसते. त्यामुळं सुरुवातीला तर करणं झालं नाही, पण काय त्यांचा ग्रह किंवा मिथ असं म्हणू शकतो आपण की असा असतो की एकदा जर गॅप पडला तर पोट कमी होत नाही, होतं. माझी मुलगी चार वर्षाची झाल्यानंतर मी वजन कमी करायला सुरुवात केलेली आहे, कारण तुमचं मूल तुम्हाला इतकं सतवतं, तुम्हाला इतकं त्रास देतं की तुम्हाला स्वतःसाठी वेळ मिळत नाही. मला स्वतःसाठी कधी वेळ मिळाला नाही, मला माहिती आहे, पण तुम्हाला पण मिळत नसेल, पण स्वतःसाठी थोडासा वेळ काढा. घर, ऑफिस किंवा अजून बाकीची कामं, शेतातली कामं असतात, कुणाला कुणाला कसली काय काम नसतं असं नाही, काय काय डोक्यात ठेवायला लागतं त्या बाईला, हे तुम्हाला माहिती आहे. एक ॲट ए टाइम कपडे धुवायचे राहिलेत, देवपूजा राहिली आहे, झाडायचं राहिले घर, भांडी घासायचं राहिली, भांडी मांडायची राहिली, कपडे वाळत घालायचे राहिली, हे आवरायचं राहिलं, स्वयंपाक करायचा, हे करायचं आहे, दुपारचं डाळ भात करायचं आहे, पोरांना शाळेतून आणायचे, अभ्यास घ्यायचा आहे, किती किती गोष्टी लक्षात ठेवायला लागतात. मेंदू एवढा आपला तल्लग असतो, लक्षात घ्या. सगळ्यात मोठी पॉवर म्हणजे आपण आहे, वुमन. तर एवढ्या गोष्टी आपण सगळ्या मॅनेज करतो, मग स्वतःसाठी वेळ काढायला काय हरकत आहे ना. तर ज्यांचं सी-सेक्शन झालेलं आहे किंवा ज्यांना पोटाची चरबी कमी करायची आहे, मी जशा पद्धतीने कमी केलेली आहे तशा पद्धतीने तुम्हाला जर करायचं असेल, तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करा की हो मला सुद्धा पोटाची चरबी कमी करायची आहे. लाजायचं नाही, इथं लाजलं तर मग कवर कमी कसं करणार. ज्याचं पोट वाटतंय, ज्याला मोठं आहे, आणि अगदी अगदी तुम्हाला सांगते ब्रेस्ट फिडिंग मदर आहेत, ब्रेस्ट फिडिंग मदर आहेत ज्या फीड करतात किंवा डिलिव्हरी झाल्यानंतर सहा महिन्यानंतर असे नॉर्मली दीड ते दोन वर्ष आपण बाळाला फीड करतच असतो, त्यांना सुद्धा त्यांच्या बाळावर सॉरी पोटा म्हणजे आपण जेव्हा असं बाळ घेतो तेव्हा सुद्धा आपल्याला कळतं की आपलं पोट केवढं वाढलेलं आहे. म्हणजे मला सुद्धा फिलिंग यायचं की दुसऱ्यांदा प्रेग्नेंट असल्यासारखं आपलं पोट तसंच असतं, सातव्या महिन्या एवढं आपलं पोट तसंच राहतं. ज्याचं पोटच वाढत नाही, ज्याचं लहानच पोट असतं त्याचं ठीक आहे, पण ज्याचं पोटच खूप असतं प्रेग्नेन्सीमध्ये त्याचं पोट ते तसंच राहतं. म्हणजे नॉर्मली सी सेक्शनवाल्यांचं, कारण सी सेक्शनमध्ये आपल्याकडे कसं गावाकडे वगैरे पोट वगैरे बांधतात, पण सी सेक्शनमध्ये तुम्हाला माहिती आहे पोट हे करता येत नाही. आणि बेल्टनं मला असं काही फरक वाटला नाही, मी पण बेल्ट लावत होते, पण नाही कधी लावायचे कधी नाही, ते टाईट वाटायचं, त्यामुळे माझं पण तो पोट तसंच राहिलं होतं. पण अन्वी चार वर्षाची झाल्यानंतर मी सुद्धा वजन कमी केलं, म्हणजे पोटाची चरबी घालवली. तुमच्यासमोर तुम्ही मला पूर्ण बघितलेलं आहे. तर मला हे सांगायचं आहे की काय फॉलो करायचं. आता सुरुवातीला जेव्हा जेव्हा आपली म्हणजे सी-सेक्शन ही एक मोठी मेजर सर्जरी आहे, ज्याच्यानंतर आपल्याला व्यायाम लगेच करता येत नाही, तर तुम्ही सहा महिने झाल्यानंतर आपल्याला काही असं हेवी काय करायचं नाही आहे किंवा स्ट्रिक्ट असं काही करायचं नाही आहे. पण हे बघा, बाळाला फीड करत असेल तर तुम्ही ते ब्लॅक कॉफी, ग्रीन टी तसल्या नादाला लागायचं पण नाही, असं कुठलं काय गोष्टीच्या नादाला लागायचं नाही. पण छोट्या छोट्या बेसिक गोष्टी पाळायच्या. जसं की मी सुरुवातीला वजन कमी करताना आधी चुकलेले, मी नंतर पाळायला लागले ते सांगते. आधी मी फार मोठ्या चुक्या चुका केलेल्या आहेत वजन कमी करण्यासाठी. इतके इन्स्ट्रुमेंट मागवले वजन कमी करायला, त्याच्यातच मला पोटाला हिसका बसला. हे असलं काय गडबड करायची नाही. आपल्याला जे करायचंय ते शांत आणि पेशन्स ठेवायचे आहेत. लगेचच मी आत्ता सुरुवात केली आणि माझा पंधरा दिवसांनीच एक इंच कमी होईल नाही. हळूहळू हळूहळू करायला लागा, कुणाला काही न बोलता ॲटोमॅटिक तुम्हाला समोरचा म्हणणार की तुझं पोट कमी झालंय का, तुझं पोट कमी दिसायला लागलं का. आणि आहे तेच कपडे वापरा, तुम्हाला त्याच्यातच कळेल तुमचं वजन किती कमी झाले. किंवा एखादा टॉप ठेवा जा तुमचा आवडता आहे, जो तुम्हाला बसत नाही, त्याच्यातला पोटाचा एक फोटो काढा आणि महिन्या दीड महिन्याने बघा ते तुम्हाला टॉप बसणार. आता माझ्या रिलेटेड तर तुम्हाला माहीतच झालेलं आहे सगळं की मला मी जुने जुने कपडे काढून घालायला लागले, नाहीतर माझे जेमतेम जे मला बसते तेच मी कपडे घालत होते. आता महत्त्वाच्या गोष्टी पाळायच्या कुठल्या? सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, पाणी भरपूर प्यायचं आहे. बाळाला तुम्ही फीड करताय, स्वतःकडे दुर्लक्ष करू नका. बाळाला फीड करा, त्याला त्याच्या टायमिंगला खायला घाला. कसं आहे, बाळाला सहा महिन्यानंतर सुद्धा दोन दोन तासाला वगैरे पेज आपण नाही का ते तुमच्याकडे कसं देतात वगैरे डाळ भात मिक्सरला वगैरे बारीक करून देऊ नका, जास्त आपलं हे करून दे, तो आपला टॉपिकच नाही आहे. आपल्या बाळाची काळजी घेऊन आपल्याला वजन कमी करायचे तर भरपूर पाणी प्यायचं आहे, भरपूर पाणी प्यायचे, चांगली झोप घ्यायची आहे. मला माहिती आहे बाळ, मला पण आहे एक पाच वर्षाची मुलगी आहे, आधीमध्ये जाग येते, बाळ रडतं, त्यामुळे आईला उठावं लागतं फिडिंग करण्यासाठी. तरी पण जेव्हा बाळ झोपतं तेव्हा तुम्ही झोपा, बाळ उठल्यानंतर तुमची घरातली कामं करा. माझी आई मला स्वतः सांगायची की बाळ झोपलेलं आहे, तू झोपून घे, नंतर तुला कधीही नीट झोपता येणार नाही. एकदा बाळ झालं की झालं, त्याच्यानंतर तुम्ही किती जरी इच्छा असली आरामशीर झोपावं तरी ते तुम्हाला झोपू देत नाही. मग माझी आई पण सांगायची झोपून घेत जा, तसं प्रॉपर तुम्ही झोप घ्या, झोप घ्या, पाणी व्यवस्थित प्या. व्यायाम तुम्हाला करता येत नसेल तर डीप ब्रिदिंगच्या एक्सरसाइज तुम्ही करू शकता. डीप ब्रिदिंगच्या म्हणजे पोट आत वगैरे खेचणे, नाकातून श्वास सोडणे, अशा ब्रिदिंगच्या एक्सरसाइज तुम्ही करू शकता. सगळ्यात आत्तापर्यंतचं आवडलेली एक्सरसाइज माझी, मी तीच पहिल्यापासून करते, मी कधीच कुठली एक्सरसाइज केली नाही. चालणे, चालणे, चालत बोलत तुम्ही चालू शकता. चपाती करत करत मी चालते. आत मी किचनमध्ये, इकडं माझं किचन आहे, आत मी किचनमध्ये गोळा करत करत, प्रत्येक गोळा करत करत येते आणि मी कम्प्युटरपर्यंत येते, माघारी जाते. एक गोळा करते, कम्प्युटरपर्यंत येते, माघारी जाते. चपाती भाजत भाजत सुद्धा मी चालते पटकन, एवढी काय चपाती लगेच करपत नाही. मला माझा अंदाज आलेला आहे, मी बाहेर येते, तर तुम्ही तिथल्या तिथं वॉक करू शकता. प्रत्येक गोष्टीमध्ये वॉक. सी लिफ्टनं जायचंय नका जाऊ, चालत जा खाली. तुम्हाला दूध आणायला जायचंय चालत जा, काही आणायला जायचंय तुम्ही दोन तीन किलोमीटरपर्यंत जरी चालत गेला, तुम्हाला वाटला थकवा, परत माघारी गाडीने, पण रिक्षाने या वगैरे या, पण तुम्ही चाला भरपूर. जेवढं तुम्ही चालणार, पाणी पिणार, तुमचं पटापटा चरबी वितळणार आहे. आणि मेन म्हणजे चौथी गोष्ट म्हणजे साखर. साखर सोडा. खरंच साखर सोडल्यावर इतके फायदे होतात ना. तुम्ही साखरेऐवजी गूळ खा, थोड्या प्रमाणात खा. तुम्हाला चहाची तलब सुटत नसेल माझ्यासारखी, तुम्ही ह्याचा गुळा गुळाचा चहा प्या. तुम्हाला माझ्यासारखी भाताची, माझा आहे ते आहे, कुणी कितीही सांगो मला भात खाल्ल्याशिवाय जमत नाही. मी भात खाते, माझ्या कधीच मी भात सोडला नाही. तुम्ही माझ्या रुटीनमध्ये पण बघितलेला आहे भात. तुम्हाला भात खायचा खायचा आहे ना, भात खा, पण त्याच्यामध्ये तुम्ही प्रोटीनचा सोर्स ॲड करा. पण तुम्ही प्रोटीन घेताय पण खर्च जर करत नसाल तर तुमची चरबी वितळणार नाही, चरबी तुमची म्हणजे जाणार नाही पोटावरची. सगळ्यात टफ, सगळ्यात अवघड आहे ते म्हणजे पोट, पोट कमी करणं. सगळं कमी होतं, बाई सडपातळ होते पण तिचं पोट तसंच दिसतं.
तर पोट कमी करणं अवघड आहे, म्हणून तुम्ही साखर अजिबात खाऊ नका. आता कुणाला वाटतं की साखरेनं एनर्जी मिळते, नाही, साखरेनं डबल भूक लागते. आता जेव्हा लेडीज फिडिंग वगैरे करतात ना, त्यासुद्धा त्यांच्या कॅलरीज बर्न होतात, पण त्याच्यानंतर खाण्याची इच्छा होते, ओव्हर इटिंग होतं. पण ते खा खातानाच तुम्ही बघा की तुम्ही खाताय हे हेल्दी आहे का अनहेल्दी आहे. भरपूर ॲप्लिकेशन आहेत की त्याच्यावर तुम्ही विचारू शकता की हे मी खाते ह्याच्यातून काय मिळतं काय नाही, माझ्या शरीराला किती फायदा आहे किती नाही, हे तुम्ही बघू शकता. असं सेपरेट तुम्हाला कुणावर डिपेंड राहण्याची गरज नाही आहे की ह्यानं सांगितलं त्यानं सांगितलं म्हणून. पण तुम्ही तुम्ही आपलं आपल्याला तर माहीत असतं आपण काय खातोय. एक वडापाव खाण्यापेक्षा तुम्ही एक चपाती भाजी खाल्लेली, एक भाकरी भाजी खाल्लेली चालते. आता ज्या ब्रेस्ट फिडिंग मदर असतात, मी काय कोणी डॉक्टर नाही आहे तुम्हाला सांगायला, म्हणून मी असं काय स्ट्रिक्टली कधी सांगतच नाही. जे मी केलंय, जे मी अनुभवलंय तेच सांगते मी, दुसरं तुम्हाला विचित्र काही सांगत नाही. जे मी साखर अजिबात खायची नाही, तेलकट तुपट खायचे नाही बाहेर, त्याच्यातून मिळतंयच काय ॲक्च्युली, बाहेरच्या पदार्थातून आपल्याला मिळतंयच काय, बाहेरच्या पदार्थातून काय मिळतंय का आपल्याला, काही नाही. तुम्ही ह्या गोष्टी पाळल्या आणि जमत असेल जमत असेल तर जिऱ्याचं आणि ओव्याचं, म्हणजे कधी जिऱ्याचं कधी ओव्याचं पाणी तुम्ही सकाळी उपाशी पोटी प्या. जमत असेल, कोमट पाण्यानं खूप जणांना उलटी येते बरं का, जमत असेल तर तुम्ही कोम कोमट पाणी प्या. आता ह्या गोष्टी मी का सांगते माहिती आहे का, नॉर्मली ब्रेस्ट फिडिंग मदरला कसं होतं माहिती आहे का, पित्त वगैरे होतं, जास्त पित्त होतं काय काहींना असं म्हणतात कोमट पाण्याने वगैरे पित्त होतं, मला काय माहीत नाही, मला काय पित्ताचा, आता मी तर फुल नाईट शिफ्ट करते तरी म्हणजे मला पित्ताचा त्रास नाही आहे बरं का, मी तर खूप कमी झोपते, पण मी जी झोप घेते ना ती प्रॉपर चार पाच तास, असं काही नसतं बरं का. आता सात ते आठ तास झोप घेणं गरजेचं असतं, पण आजकालच्या काळात ह्या ज्या आता जो काळ चालू आहे त्या माणसाची इतकी धावपळ असते ना की मी स्वतः पाच तासाच्या वर कधी मला झोपायला मिळत नाही, जरी भेटलं तरी मला झोप लागत नाही शनिवार, तो माझा वीक पॉईंट आहे. हे चांगली गोष्ट नाही आहे पण आहे, म्हणजे सगळ्यात वाईट माझ्यासाठी एवढीच गोष्ट आहे. मला लहानपणापासूनच झोपच येत नाही, म्हणजे खरंच येत नाही, आणि त्याचा मला काही त्रास पण होत नाही, त्यामुळे मी त्याला कधी सिरियसली ती गोष्ट घेतलेलीच नाही. जेव्हा वाटेल तेव्हा सिरियसली, उगाच दवाखान्याची पायरी आपल्याला चढायची नाही आहे. तर हेच होतं की तुम्ही ह्या जर गोष्टी पाळल्या, साखर सोडली, तुम्ही तेलकट तुपट पदार्थ बाहेरचे पदार्थ खाल्ले नाही, व्यवस्थित झोप घेतली, ब्रिदिंग एक्सरसाइज केल्या, चालला, जिऱ्याचं ओव्याचं पाणी पिला, तर तुमचं बघा किती फास्ट पोट कमी होते. आणि तुम्ही वजन नाही बघायचं, तुम्ही इंचेस चेक करायचे. पोटाच्या बाबतीत वजन नका चेक करू, इंचेस. कारण मी पहिलं माझा काटा काय हलायचा नाही, पण मला कळायचं की माझे लूज ड्रेस झालेले. तर हे सांगायचं होतं, बाकीचं काय नाही. जे मी सांगितलं ते सगळं माझ्या अनुभवातून आहे. तुम्हाला जर फॉलो करायचं असेल तर तुम्ही कमेंट करा की मी हो फॉलो करणार आहे. आणि जे आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.